Hi, welcome to all of you. To the पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता नुकतीच महा टीईटी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा याची जाहिरात आलेली आहे. तर पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं हे एक नोटिफिकेशन आहे, जे नोटिफिकेशन आपल्याला इम्पॉर्टंट आहे. तर या जाहिरातीबद्दल आपण माहिती पाहू. तर पहा, विषय आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024च्या आयोजनासंदर्भात. आता यांनी याच्यामध्ये काय सांगितलं की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024चं आयोजन दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात येत आहे. ही बाब तुम्ही लक्षात ठेवा की महा टीईटी जे होणार आहे आता 2024मध्ये, तर ती होणार आहे 10 नोव्हेंबर 2024 रोजी. आता आपण पुढची थोडीशी याच्याबद्दल माहिती पाहू. तर याच्याबद्दल पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं हे प्रसिद्धीपत्रक आहे आणि या प्रसिद्धीपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे आपण ते याच्यामध्ये पाहणार आहे. तर पहा, इयत्ता पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षणसेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथम ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. हा पॉईंट तुम्ही इथं लक्षात ठेवा की तुम्हाला शिक्षणसेवक किंवा शिक्षक म्हणून जर कार्य करायचं असेल तर तुम्हाला tet, ठीक आहे, त्यालाच आपण महा टीईटी असंही म्हणतो, तर ही परीक्षा पास होणे गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला त्याच्यामध्ये घेतलं जाणार नाही. तर परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ही त्यांची वेबसाईट आहे mahatet.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळी इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आलेला आहे. सर्व संबंधितांनी संकेतस्थळास नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया आता इथून आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. पहा, हे जे डेट आहेत हे डेट आपल्याला लक्षातच ठेवायचे आहेत आता. तर 9/9/2024पासून सुरू होत असून दिनांक 30/9/2024 अखेरपर्यंत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरता येतील. संबंधितांनी याची नोंद घ्यावी ही विनंती. तर सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की ज्यांना कोणाला याच्यामध्ये फॉर्म भरायचे असतील त्या सर्वांनी या लास्ट डेटचा विचार न करता त्याच्या आधीच फॉर्म भरण्याचा ट्राय करा. तो ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी तुम्ही लक्षात घ्या, 9/9/2024 ते 30/9/2024 आहे, पण लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपले जे ॲडमिट कार्ड आहेत, ठीक आहे, प्रवेशपत्र, तर ते कधीपासून अवेलेबल होतील? तर ते होतील 28/10/2024 ते 10/11/2024पर्यंत. ही पण एक डेट लक्षात घ्या. आणि सर्वात मेन, याचे दोन पेपर असतात.
तर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 1, ज्यांनी पेपर क्रमांक 1साठी भरलेला आहे त्यांचा पेपर क्रमांक 1 हा 10 तारखेला 10/11/2024, ठीक आहे, 10/11/2024 सकाळी वेळ आहे. याची वेळ सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत हा पहिल्या पेपरचा वेळ आहे. आणि जो दुसरा पेपर आहे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 2, तर त्याचा वेळ आहे, त्याची तारीख 10/11/2024, म्हणजे एकाच दिवशी हे दोन पेपर राहतील. त्याचा वेळ आहे दुपारी 2 ते 4:30 वाजेपर्यंत. तर हे दोन डेट तुम्ही लक्षात ठेवा आणि याच्यानुसार तुमची तयारी सुरू करा. तुमच्याकडे जवळपास एक महिना उरलेला आहे. एका महिन्यात तुम्हाला तुमची तयारी करायची आहे आणि ही जी tet exam आहे ते तुम्हाला क्रॅक करायची आहे. तर पहिल्या पेपरचा जो डेट आहे ते 10/11/2024 आणि दुसऱ्या पेपरची डेट 10/11/2024च आहे. फक्त जो पहिला पेपर आहे तो सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत आणि जो दुसरा पेपर आहे तो दुपारी 2 ते 4:30 वाजेपर्यंत राहील. आणि सगळ्यात मेन, तुम्हाला याची प्रिपरेशन आतापासूनच सुरू करायची आहे, म्हणजे तुम्हाला वेळेवर जास्त प्रॉब्लेम यायला नको. आता ही एवढीच माहिती आपल्यासाठी इम्पॉर्टंट होती जी आपण याच्यामध्ये पाहिलेली आहे. आता याच्याबद्दल अजून काही माहिती असली तर आपण आपल्या चॅनलवर अपलोड करूनच टाकू. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.